नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण हे आता अधिकाधिक रंगतदार होत चाललेलं आहे. म्हणजे एखाद्या रहस्यमय कादंबरी किंवा रहस्य मालिका असावी, त्याच्यात अनेक गोष्टी समोर येतात आणि बघता बघता आपण एक काहीतरी ठराविक निष्कर्ष काढायच्या स्थितीत येतो. एवढ्यात सगळे ज्या सगळं कथानक उलटंपालटं होऊन जातं आणि भलतेच नवे संशयित किंवा व्हिक्टीम समोर येतात. तसा काहीसा प्रकार अक्षरशः तासा तासाला होते. म्हणजे तुम्हाला आठवत असेल की पहिल्या दिवशी, ज्या दिवशी शिवसेनेचे हे इतके आमदार, दोन डझन आमदार हे सुरतला गेलेत आणि मग गायब झालेत, not reachable झालेत, तिथूनच त्यांनी मुख्यमंत्र्यांना आव्हान दिले वगैरे वगैरे बातम्या यायला लागल्या. त्या सगळ्यात पहिल्यांदा महाराष्ट्रातले सर्वात धुरंधर मानले जाणारे राजकारणी शरद पवार यांनी अक्षरशः उडवाउडवी केली सा करावी तसं हे केलं होतं. पण जसजसं हे राजकारण उलगडत जातं आहे तसं मुख्यमंत्र्यांना किंवा मुख्यमंत्र्यांच्या सिंहासनाला आणि महाविकास आघाडीच्या सत्तेला धक्के बसत आहेत. तसेच जवळजवळ पाच सहा दशकाच्या शरद पवारांच्या प्रदीर्घ राजकारणाला सुद्धा हादरे बसत आहेत. एखादं फार जुनं साम्राज्य, संस्कृती ढासळून पडत असावी तशी स्थिती आपल्याला बघायला मिळते. दोन हजार चौदापर्यंत देशामध्ये काँग्रेस सोडून कोणी राज्य करू शकत नाही असं म्हटलं जात होतं. हा, बाकी एखाद्या निवडणुकीत थोडा फरक पडत असेल, एखाद दुसऱ्या निवडणुकीत भाजप सगळ्यात मोठा पक्ष झाला असेल, पण काँग्रेसच या देशात राज्य करू शकते. कारण देशाच्या प्रत्येक सहा लाख गावांमध्ये, प्रत्येक गावामध्ये एक तरी काँग्रेसवाला आहे, अशी संघटना दुसऱ्या कोणाकडे नाही वगैरे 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 आपण राजकीय विश्लेषण ऐकली होती. आणि बघता बघता दोन हजार चौदा नंतर काँग्रेस पक्षाची इतकी दुर्दशा झाली आहे की आज काँग्रेस पक्ष कसा बसा दोन राज्यात शिल्लक उरलाय आणि त्यातून बाहेर कसं पडावं हेच काँग्रेसवाल्यांना कळत नाही आहे. राहुल गांधी, प्रियांका वाड्रा, सोनिया गांधी सोडून द्या, पण ज्यांनी आपली आयुष्याची चार चार पाच पाच दशकाची हयात काँग्रेस पक्षात घालवली आहे, अगदी इंदिरा गांधींपासून काँग्रेसच्या संपूर्ण इतिहासामध्ये चढ उतार बघितले, त्यांचं डोकं देखील चालेनासं हो झालेलं आहे. तर हा काँग्रेसची सगळी परिस्थिती ढासळून पडलेली जी बघितली, त्यावर पवार साहेबांनी मुंबई तक नावाच्या आजतकच्या यूट्यूब चॅनेलला, Marathi चॅनेलला जी मुलाखत दिली होती, त्यामध्ये उद्ध्वस्त होणारी हवेली, संपुष्टात आलेली जमीनदारी अशा स्वरूपात काँग्रेस पक्षाची हेटाळणी टवाळी केली होती. ज्या काँग्रेस पक्षातूनच पवारांच्या राजकारणाचा पाया घातला गेला. त्या काँग्रेसचं वर्णन करताना पवारसाहेब काय म्हणाले होते की उत्तर प्रदेशात आणि पूर्वीच्या काळातले जमीनदार स्वतःला राजे समजायचे आणि चार चार पाच पाच गावात हजारो बिघा त्यांची जमीन असायची आणि मग त्या सगळ्या जमिनीच्या मध्यवर्ती जागी कुठेतरी मधल्या अशा गावामध्ये, मध्यवर्ती गावामध्ये त्यांनी मोठा वाडा बांधलेला असायचा, हवेली असायची. आणि आता ते सगळं गेलेलं आहे, वैभव गेलेलं आहे, सिलिंगमध्ये ती सगळी जमीन गेलेली आहे. आणि तरीही त्या जमीनदारांचे वारस आजही उठतात आणि सकाळी बाहेर पडून वाड्याच्या बघतात, तिथपासून इथपासून इथपासून इथपर्यंत हे सगळी क्षितिजापर्यंत पोचलेली जमीन आमची होती म्हणून भाव खातात. अशी हेटाळणी पवार साहेबांनी केली होती. आणि ते खरं आहे, म्हणजे काँग्रेसच्या बाबतीत, राहुल गांधींच्या बाबतीत त्यांनी तसं बोलणं चुकीचं होतंच नाही, पण खुद्द पवार जे वर्णन काँग्रेस, राहुल गांधी किंवा काँग्रेसच्या नेत्यांसाठी करत होते ते पवारांना लागू होत नव्हतं. देशाच्या संसदेमध्ये विरोधी पक्ष म्हणून सुद्धा मान्यता मिळणार नाही इतकी दुर्दशा काँग्रेसची झाली असताना सुद्धा राहुल गांधी ज्या थाटात, ज्या रुबाबात जगाशी आणि आपल्या कार्यकर्त्यांशी, विरोधी पक्षांशी वागतात, त्यापेक्षा खुद्द शरद पवार वेगळं वागतायत का? पाच सहा दशकांचा अनुभव पवारांच्या गाठीशी आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक राजकीय उत्पात आणि घातपात घडवण्यात पवारांचा सहभाग होता. अनेक गोष्टी पवारांनी घडवून आणल्या आणि त्यापेक्षा अधिक बिघडवल्या सुद्धा. पण तरीही आपला जमाना संपलाय याचं भान पवारांना अजून नाहीये. आणि म्हणून पन्नाशी चाळीशीमध्ये असलेले शरद पवार जसे वागत होते तसेच ते आज ऐंशी वय क्रॉस केल्यानंतर सुद्धा वागतात. मित्रांनो, मी तुम्हाला मुद्दाम हे संदर्भ सांगत असतो याचं कारण तुम्हाला काही गोष्टी कळाव्यात. आज पवार ऐंशीच्या पार गेलेले आहेत, पण साधारणतः तीस वर्षापूर्वी नव्वदच्या दशकामध्ये, मला वाटतं एकोणीसशे चौऱ्याण्णव वगैरे साल असावं, पवारां पवार ज्यांचे लाडके होते किंवा पवारांचे जे लाडके होते त्यापैकी नवाकाळचे संपादक, अग्रलेखांचे बादशाह निळूभाऊ खाडीलकर होते. त्या निळूभाऊ खाडीलकरांनी पवारांना चार खडे बोलही ऐकवलेत, पण त्याच वेळेला पवारांचं गुणगान देखील केलेलं आहे. अंगाला तेल लावलेला पहलवान हातात पकडायला जावं तर सुटतो, मिळत नाही, हे वर्णन निळूभाऊ खाडीलकरांनी केलेलं आहे पवारांचं. अशा निळूभाऊंनी जवळजवळ तीस वर्षापूर्वी, म्हणजे पवार साधारण साठीच्या दारात उभे असताना किंवा साठीच्या खूप अलीकडे असताना पवारांना सावध करणारा एक अग्रलेख नवा काळामध्ये पहिल्या पानावर अग्रलेख निळूभाऊंनी लिहिलेला मला आठवतो. मला अजूनही त्या माझ्याकडे त्याची प्रत असणार, मी कधीतरी मित्रांनो तुम्हाला तो सुंदर अग्रलेख मुद्दाम वाचून दाखवीन. पवारांची अधोगती समजून घेण्यासाठी निळूभाऊंनी अग्रलेखातून तो दिलेला इशारा फार महत्त्वाचा होता. पण उडाणटप्पू हा पवारांचा स्वभाव आहे आणि म्हणून आपल्या एका चांगल्या मित्राने दिलेला चांगला सल्ला, सावधानतेचा इशारा पवारांनी नजरेआड केला होता. मला अजूनही त्याचं शीर्षक आठवतं, कधीतरी मी तुम्हाला मुद्दाम असतो अख्खा अग्रलेख वाचून दाखवेन मित्रांनो. त्याचं शीर्षक असं होतं, गीता, भगवत गीता सांगायची वेळ आली तर रासलीला कसल्या करत बसलात, अशा शीर्षकाचा हा अग्रलेख नवाकाळच्या पहिल्या पानावर निळूभाऊंनी लिहिला होता. तुम्हाला माहिती आहे की रासलीला रासलीला करणारा, हजारो गोपिकांबरोबर रासलीला करणारा तो पण श्रीकृष्णच होता. आणि महाभारतामध्ये अख्ख्या जगाचं तत्त्वज्ञान आणि त्यातलं सार सांगणारा, भगवद्गीता सांगणारा तो सुद्धा भगवान श्रीकृष्णच होता. पण रासलीला करायच्या वयामध्ये भगवान श्रीकृष्णाने गीता सांगण्याचा उद्योग केला नाही. आणि ज्या वेळेला युद्ध प्रसंगात, युद्धभूमीवर योग्य मार्गदर्शन समाजाला करायचं, मानवजातीला करायचं, तर तिथे श्रीकृष्ण, भगवान श्रीकृष्ण रासलीला खेळत बसला नाही. भगवान तो भगवान तेवढ्यासाठी होतो. दुर्दैवाने या सगळ्या गुणांच्या छटा ज्या माणसाच्या अंगी आहेत अशी व्यक्ती शरद पवार आहे. निळूभाऊ खाडीलकरांना खरोखरच पवारांचं कौतुक करायचं होतं आणि म्हणून त्यांनी भगवान श्रीकृष्णाची उपमा वापरली की जसं भगवान श्रीकृष्णाकडे रासलीला करण्याचं कौशल्य आणि खोडकरपणा होता, तसंच बुद्धिमत्ता होती आणि जग उलगडून, मानवी संबंध उलगडून सांगणारी कुशाग्र बुद्धिमत्ता होती. पण कुठच्या वेळेला कुशाग्र बुद्धिमत्ता वापरायची असते आणि कुठल्या वयामध्ये खोडकरपणा करायचा असतो याचं भान असेल तेव्हा माणूस भगवान होतो, श्रीकृष्ण होतो. हेच निळूभाऊंना त्यात सांगायचं आहे. आणि खरंच सुंदर अग्रलेख आहे, मी मुद्दाम तुम्हाला कधीतरी तो वाचून दाखवेन. आणि तो आजचा नाही मित्रांनो, तीस वर्ष जुना आहे. आज पवारसाहेबांचं वय जवळजवळ चौऱ्याऐंशी वर्ष आहे. आणि अर्थ अर्थ तो अग्रलेख मी सांगतोय तो लिहिला गेला त्यावेळेला पवारांचं वय फार तर पंचावन्न छप्पन असेल, सत्तावन्न असेल, साठीच्या अलीकडे होतं.
आणि निळूभाऊ हेडिंगमध्ये पण काय सांगतायत की भगवद्गीता सांगायचं वय झालं म्हणजे सत्तावन्न वर्ष वार्धक्याकडे तुम्ही झुकत चाललाय, तेव्हा सांगेन युक्तीच्या गोष्टी चार असं जनतेला काय ते प्रगल्भ बनवण्यासाठी, उपयुक्त ठरण्यासाठी, प्रगतीच्या मार्गावर नेण्यासाठी ज्या गोष्टी सांगायच्या त्यावेळेला तुम्ही उडाणटप्पूपणा करताय असं निळूभाऊंना सांगायचं होतं. आणि आज तीस वर्ष उलटल्यानंतर, वयाची ऐंशी व वर्ष पार केल्यानंतर सुद्धा पवारसाहेब त्याच टिवल्या बावल्या करत बसतायत आणि मग त्याचे दुष्परिणाम येतात वाट्याला. चुकीच्या वयात चुकीचा खोडसाळपणा केला तर त्याचे दुष्परिणाम होणारच, त्यातून सुटका नसते. आणि तोच किस्सा मला तुम्हाला सांगायचा आहे की मित्रांनो, सात आठ वर्षापूर्वी जेव्हा महाराष्ट्रात सत्तांतर झालं आणि भाजपतर्फे अगदी पोर सौदा म्हटला जाणारा देवेंद्र फडणवीस हा तरुण माणूस, तरुण नेता मुख्यमंत्रीपदी आला, त्याची वारंवार ब्राह्मण म्हणून आणि त्यापेक्षाही अननुभवी म्हणून हेटाळणी करण्यात पवार सातत्याने पुढाकार घेत होते. सहा साडेसहा वर्षापूर्वी जेव्हा त्याच फडणवीसांच्या शिफारशीवरून भारतीय जनप जनता पक्षातलं पक्षाचं केंद्रातलं सरकार म्हणजे मोदी सरकार यांनी राष्ट्रपतींनी नियुक्त करायच्या सन्माननीय अशा बारा राज्यसभा सदस्यांमध्ये कोल्हापूरचे छत्रपती संभाजीराजे युवराज यांचं नाव सुचवलं आणि ते मान्य झालं, तेव्हा पवार साहेबांनी अशाच प्रकारचा खोडसाळपणा केला होता. छत्रपती पेशव्यांना वस्त्र देतात, पण पेशव्यांनी छत्रपतींना नेमणूक किंवा वस्त्र देण्याचा पहिलाच अनुभव आहे. अशा पद्धतीत जातीवाचक राजकारणाचा उल्लेख पवारांनी केला होता त्यावेळेला. आणि आजपर्यंत ती मुदत संपली तरी चुकूनही भाजपने संभाजीराजांना भाजपमध्ये दाखल होण्याचा आग्रह केला नाही. आत्तासुद्धा संभाजीराजे जेव्हा सहाव्या राज्यसभेच्या जागेसाठी निवडणूक लढणार होते तेव्हाही त्यांनी अपक्ष राहू अशी भूमिका घेतली होती. त्याला सपोर्ट करायला पवारसाहेब पुढे आले नाहीत, तोंडातोंडी बोलले आणि लगेच हा आमची मतं शिवसेनेला आधीच ठरली आहेत असं म्हणून युवराज संभाजीराजेंना मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याकडे पिटाळलं होतं आणि त्यांनी शब्द फिरवला असा खुद्द संभाजीराजेंचा युवराजांचा आरोप आहे. त्या विषयात मला जायचं नाही.
पण ज्या फडणवीसांना पेशवा किंवा ब्राह्मणी राज्य म्हणून हिणवण्याची तसदी शरद पवारांनी घेतली होती, तो खोडसाळपणा होता मित्रांनो. आणि खोडसाळपणा फक्त मराठी राजकारणापुरता, मराठी इतिहासापुरता नव्हता. अलीकडेच राज ठाकरेंनी जो आरोप केला की पवार महाराष्ट्रात जातीय राजकारण करतात, त्यांचा पक्ष स्थापन झाल्यापासून जातीय राजकारण आलं, हे जेव्हा म्हणतात तेव्हा ह्या हा त्याचा पुरावा होता. पण मुद्दा असा होता की त्यातला खोडसाळपणा लक्षात घेतला पाहिजे आणि तो आपल्यावर उलटेल की नाही याचाही विचार करायला पाहिजे. फडणवीस हे जन्माने ब्राह्मण आहेत. योगायोगाने पेशवाई ज्यांना बारभाई म्हटलं जातं, जे कारभारी होते पेशवाईतले, त्यापैकी एक अत्यंत कुशाग्र बुद्धीचा ब्राह्मण दरबारी होता, त्याचं नाव नाना फडणवीस होतं. मराठेशाही जवळजवळ संपूर्ण अर्ध्यापेक्षा अधिक खंडप्राय भारतावर कब्जा करून बसली होती, राज्य करत होती. तेव्हा तेवढ्या प्रचंड मराठेशाहीचा कारभार चालवण्याचं बुद्धी ही फडणवीसांकडे होती. ते नाना फडणवीस म्हटले जायचे. आणि आजसुद्धा कुशाग्र बुद्धीचा, चाणाक्ष विचारांचा आणि योग्य निर्णय करणारा राजकारणी म्हटलं की नाना फडणवीसांची आठवण येते आणि आठवण काढली जाते. त्या फडणवीसांकडे बोट दाखवून बोलायचं तर फडणवीस म्हणूनच देवेंद्र फडणवीसांचा उल्लेख करणं योग्य झालं असतं. पण पवारांना त्यातही राजकारण आणि त्यातही जातीयवाद आणायचा होता, म्हणून त्यांनी फडणवीसाला बारभाईतले जे कारभारी होते, पेशवाईतले जे कारभारी होते, त्यापैकी एका दरबारी सरदाराला पेशवा बनवण्याचा खोडसाळपणा केला. आज पवार महाराष्ट्रातलं त्यांचं लाडकं सरकार हादरून गेल्यानंतर ज्या राजकारणाच्या झळा सोसतायत, चटके बसतायत पवारांना, ते त्या खोडसाळपणाचे. कारण पेशवा तितका कुशाग्र बुद्धीचा होताच असं नाही. अनेक पेशवे देखील पुढच्या काळात नाकर्ते ठरले आणि पेशवाई संपुष्टात आली. पण फडणवीस आणि पेशवे यामधला तो फरक आहे. फडणवीस ही व्यक्ती होती आणि पेशवाई ही घराणेशाही होती. त्या घराण्यातून पुढे तितके गुणवान, कुशाग्र बुद्धीचे कर्तबगार पुरुष निर्माण झाले नाहीत तर पेशवाई लयाला गेली. पण फडणवीसांची बुद्धी ही त्या एका व्यक्तीपुरती मर्यादित होती होती आणि म्हणून देवेंद्र फडणवीस यांची तुलना पेशव्यांची करणं ही गल गलत होती, खोडसाळपणा होता.
तुम्ही त्यांना ब्राह्मण म्हणा, तुम्ही त्यांना फडणवीस म्हणा, हरकत नाही, पण मग तुमची ती तुलना फडणवीसापुरती मर्यादित राहिली असती आणि पवारसाहेब तुमच्या आधी लक्षात आलं असतं की हा माणूस फडणवीस आहे. हा जर खरोखरच नाना फडणवीसांसारखा कुशाग्र बुद्धीचा कुटील आणि पाताळयंत्री निघाला तर हा आपली अवस्था काय करेल याची जाग तुम्हाला आली असती. पुण्यात बसून राजकारण खेळणारे फडणवीस काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंतच्या राजकारणामध्ये प्रत्यक्ष घटनास्थळी धावत जात नव्हते, पण त्यांच्याकडे जी माहिती यायची ती माहिती प्रोसेस करून, तिचं आकलन करून त्यावर योग्य कठोर आणि भेदक निर्णय घेण्याची, परिणामकारक निर्णय घेण्याची क्षमता नाना फडणवीसांकडे होती. तेव्हा देवेंद्र फडणवीस यांच्यात पेशवा शोधण्यापेक्षा तो दरबारी नाना फडणवीस शोधला असता तर पवार अधिक उत्तम राजकारण करू शकले असते, फडणवीसांशी दोन हात करू शकले असते. हे सगळं मी एवढ्यासाठी सांगतोय मित्रांनो की आज महाराष्ट्रातल्या राजकारणाला आणि राजकीय उलथापालथीला चौथा दिवस उजाडलेला असताना एक खेळी पवारांची फडणवीसांनी अशी तोंडघशी पाडली आहे की हा सगळं बॅकग्राऊंड तुम्हाला सांगावं लागलं, ही पार्श्वभूमी सांगायला लागली. कालच म्हणजे ते तेवीस तारीखला या सगळ्या महारा शिवसेनेच्या घातपात आणि उलथापालथीमध्ये भाजपची फूस आहे असा महान शोध पवार साहेबांनी लावला. रस्त्यावरच्या शेंबड्या पोराला देखील पहिल्या दिवसापासून माहिती आहे की यामध्ये प भाजपचा डावपेच आहे, भाजपचा हात आहे, पाय आहे, सगळं काय आहे ते आहे. पण भाजपपेक्षाही या सगळ्या शिवसेनेतल्या उलथापालथीमध्ये आणि त्यामुळे डबघाईला आलेल्या महाविकास आघाडीच्या राजकारणामध्ये सगळ्यात जर महत्त्वाचा सहभाग कोणाचा असेल किंवा डोकं कोणाचं असेल तर त्याचं नाव देवेंद्र फडणवीसच आहे. भाजप हा त्यांचा पक्ष आहे, पण या सगळ्या चाली आणि त्या किती मोजून मापून केलेत की पवार किंवा महाविकास आघाडी, शिवसेना, काँग्रेस सगळ्यांना राज्यसभा किंवा विधान परिषद यातल्या निवडणुकीमध्ये इतकं फडणवीसांनी गुंतवून ठेवलं की तिथे तिसरा उमेदवार राज्यसभेला उभा केला, विधान परिषदेला सहा उमेदवार केले, मग सहावा मागे घेतला, पाच पाच लढवले आणि त्याच्यात ह्याचे उमेदवार आमदार फोड वगैरे वगैरे खेळामध्ये महाविकास आघाडी इतकी गुंतून गेली होती की एक आमदार एक खासदार मिळवण्यासाठी किंवा निवडून आणण्यासाठी आपली सगळी ताकद पवारांपासून ठाकरेंपर्यंत, उद्धव ठाकरेंपर्यंत सगळ्यांनी पणाला लावली होती. पण महाविकास आघाडीच्या बुडाखाली सगळ्यात मोठा सुरुंग फडणवीसांनी लावलाय याचं भान कोणाला नव्हतं, त्याकडे वळून बघायला कोणाला वेळ नव्हता.
आणि व्हायचं ते झालं. मग तेवीस तारीखला गुरुवारी मैदानात आलेले पवार हे काय म्हणाले, त्या आमदारांना आसाममध्ये बसून काय होणार नाही, त्यांना इथेच यावं लागेल, इथल्या राजभवनामध्ये यावं लागेल, मुंबईतल्या विधानभवनामध्ये यावं लागेल, हरकत नाही, पण ते येण्यापूर्वी तुम्ही काय काय कराल याची एक एक इंच आणि एक एक सेंटीमीटर अंदाज बांधून त्याची पूर्वतयारी फडणवीसांनी केलेली होती की सभापती नाही आहेत पण उपसभापती राष्ट्रवादीचे आहेत नरहरी झिरवळ, त्यांचा उपयोग करून कोणालाही अपात्र ठरवता येतं, कोणालाही विधानभवनातून बाहेर काढता येतं. ही सगळी गणितं पवारसाहेब तुम्ही करणार हे तुमच्या देवेंद्र फडणवीस आधीपासून जाणून होते, आधीपासून. आणि म्हणून त्यांनी तयारी करून ठेवली होती की तुमच्या हातातलं पवारांना जे सगळ्यात मोठं हत्यार वाटतं की उपसभापती नरहरी झिरवळ त्यांच्या त्या पदावर असण्यावरच आक्षेप नोंदवून आधीच त्यांना अपात्र ठरवण्याची प्रक्रिया पूर्ण केलेली होती. ज्या दिवशी शिवसेनेचे आमदार सुरतला पोहोचले होते त्याच दिवशी विधानभवनामध्ये मुंबईच्या उपसभापती नरहरी झिरवळ हे पक्षपाती आहेत, त्यांना त्या पदावरून हटवलं पाहिजे यासाठीचा अर्ज विधानभवनाच्या सचिवालयात दाखल करण्यात आला होता आणि त्याचा थांगपत्ता महाविकास आघाडीतल्या कोणालाही नव्हता. जेव्हा शिवसेनेत फूट पडली, अजय चौधरी यांना उद्धव ठाकरेंनी नवा नेता केलं आणि त्यांच्या प्रोतोदातर्फे शिवसेनेचे आसामला गेलेल्या आमदारांना अपात्र ठरवण्याचा अर्ज झिरवळांकडे गेला, तेव्हा त्यावर कारवाई करण्यापूर्वीच भाजप प्रणित दोन अपक्ष आमदारांनी झिरवळ यांच्यावरच प्रश्नचिन्ह आहे, ते याविषयी काहीही निर्णय घेऊ शकत नाहीत असा आक्षेप घेऊन झिरवळांना पत्र लिहिलं. आणि झिरवळ हे पवारांचं सगळ्यात धारदार हत्यार होतं या सगळ्या याच विधानभवनात, याच राज्यसभे राजभवनात, याच मुंबईत हे सगळं सगळ्यात मोठं धारदार हत्यार उपसभापती होतं. आणि तेच उपसभापती नावाचं धारदार हत्यार बाहेर काढण्याआधीच बोथट झालेलं होतं, कारण त्यासाठी एकवीस तारीखला आधीच तीन दिवस आधी याविषयी तक्रार आणि याचिका विधानभवनाच्या सचिवालयात दाखल झाली होती. आणि ना पवारांना पत्ता होता, ना मुख्यमंत्र्यांना पत्ता होता, ना महाविकास आघाडीला ठाऊक होता. म्हणजे तुम्ही काय काय चाल खेळणार ते ओळखून आधीच ती चाल निरुपयोगी ठरवण्याचे डावसुद्धा फडणवीसांनी खेळून ठेवलेले आहेत. आणि कुठचे कुठचे डाव आधीपासून खेळलेत त्याचा थांग पत्ता चाहूलसुद्धा खुद्द पवार साहेबांना नाही.
तेव्हा तो फडणवीस आहे, पेशवा नाही. पवारसाहेब, तुम्ही देवेंद्र फडणवीसांना पेशवा ठरवलं हीच तुमची घोडचूक होते आणि त्या घोडचुकीचे दुष्परिणाम तुम्हाला भोगावे लागणार आहेत. आत्ता म्हणजे यासाठी कधीपासून तयारी झाली होती? शिवसेनेच्या या आमदारांचं बंड हे त्यांना उचलून सुरत किंवा गुवाहाटीला नेणं इथपर्यंत मर्यादित नव्हतं. त्याची तयारी किती बारीक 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 नियोजन आधीपासून झालेलं होतं. त्यासाठी वेगवेगळ्या संस्था, वेगवेगळी घटनात्मक पदं यातून आपल्या विरोधात होऊ शकणाऱ्या कारवाया या सगळ्याचा बंदोबस्त करण्याचं बारीक बारीक प्लॅनिंग ज्या दोन आमदारांनी झिरवळ यांच्या अधिकाराला आव्हान दिलं, त्यात त्यांनी सुप्रीम कोर्टाचा अरुणाचल विधानसभेच्या उपसभापती विरुद्ध दिलेला निर्णय सुद्धा कोट केलेला आहे. ती बारकाई बघितलं, हा बारकावा बघितला तर कळतं पवारसाहेब तुम्हाला शेराला सव्वा शेर भेटलाय, ज्याचं नाव देवेंद्र फडणवीस आहे, देवेंद्र पेशवा नाही. असो मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, Pratipakshala सबस्क्राईब करा. नमस्कार.